हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new blog. तर मंडळी, सकाळी उठल्यावरती पहिल्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही काय करता? मोबाईल बघता का बिछाण्यामध्ये बसून राहता? आणि जर तुमचं उत्तर हो असेल तर तुमचं वजन कधीच कमी होणार नाहीये, कारण दिवसाची सुरुवात जर तुम्ही योग्य पद्धतीने नाही केली तर तुमचं वजन कमी कधीच होणार नाहीये. सो वजन कमी करण्यासाठी दिवसाची सुरुवात ही योग्य पद्धतीने करावी लागते. सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 अशा इफेक्टिव्ह गोष्टी सांगणार आहे, त्या आपण सकाळच्या त्या केल्यामुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, त्यामुळे तुमचं metabolism वाढणार आहे, तुमची चरबी जळायला सुरुवात होणार आहे. सो हे इतकं इफेक्टिव्ह आहे आणि ते घर बसल्या तुम्ही करू शकता आणि शास्त्रीय दृष्टिकोनामधून देखील हे सिद्ध झालेले आहे. इतके इफेक्टिव्ह अशा या 3 गोष्टी आहेत. तर मंडळी, कित्येकांच्या कमेंट येतात की मॅडम मी चांगलं डाएट करतो, चांगला व्यायाम करतो, पण तरी देखील माझं वजन हवं त्या प्रमाणामध्ये कमी होत नाहीये. तर लवकरात लवकर मला माझं वजन कमी करण्यासाठी काय करावं लागेल? तर त्या ह्याच 3 महत्त्वाच्या गोष्टी ह्या कराव्या लागणार आहेत. सो बास झालं आता आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करणं. आरशात बघितल्यावरती जे वाटतं ना की ही लटकणारी पोटाची चरबी कधी कमी होणार आहे, तर आता वेळ आलेली आहे वजन कमी करण्याची आणि ही अनावश्यक चरबी बर्न करण्याची. हो, तर मंडळी, सवयी या लहान असतात पण परिणाम हे मोठे देत असतात, हे तुम्ही सगळ्यात आधी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आणि जर वजन कमी करायचं आहे ना तर स्वतःशी एकनिष्ठ राहा की हो आता मला माझं वजन कमी करायचं आहे, आणि मग ह्या 3 सवयी तुम्ही फॉलो करा. मी जेव्हा माझं 30 किलो वजन कमी केलं त्यानंतर ते वजन मेंटेन ठेवण्यासाठी देखील ह्या सवयी मला उपयोगी पडल्या, ज्या मी आता देखील फॉलो करते. सो कित्येक जण मला असं म्हणत असतं की माझं वजन आता स्टक झालेलं आहे, तर ह्या 3 सवयी, हे सकाळचे 3 नियम तुम्ही देखील फॉलो करा आणि मग बघा महिन्याभरामध्ये तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार. सो तुम्ही जर हे 1 महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 3 सकाळच्या सवयींचं चॅलेंज स्वीकारत आहे. तर मंडळी, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 1 महिन्यानंतर चेक करा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. कित्येकदा काय होतं, मोठे बदल करणं हे शक्य नसतं, पण छोटे बदल करणं तर आपल्या हातामध्ये असतं, ते जास्त पॉसिबल असतं, तर ते तर आपण करू शकतो. तर हेच ते छोटे बदल आहेत, आपण ह्यामुळे तुमच्या वजनामध्ये होणारा फरक हा खूप मोठा असणार आहे. त्यामुळे आता जर तुम्ही हा व्हिडिओ ओपन केला तर ऑलरेडी तुम्ही पहिली पायरी उचललेली आहे वजन कमी करण्यासाठी. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला न्यू ब्लॉग की वजन कमी करण्यासाठी लागणाऱ्या सकाळच्या 3 प्रभावी ह्या सवयी.
सो सगळ्यात पहिला पॉईंट, सकाळी उठल्या उठल्या आता इथून पुढे एक महिना तुम्ही घेणार आहात गरम पाणी. पण आता कुठलं पाणी घ्यायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो एक दिवस तुम्ही घेणार आहात जिरा वॉटर, म्हणजे रात्री 1 चमचा जिरं 1 ग्लास पाण्यामध्ये तुम्ही भिजत ठेवायचं आणि सकाळी उठल्यावरती तेच पाणी तुम्ही गरम करणार आहात आणि गाळून ते पिणार आहात. तसेच पुढच्या दिवशी तुम्ही घेणार आहात मेथी दाण्याचं पाणी, म्हणजे रात्री 1 चमचा मेथी दाणे 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि पुढच्या दिवशी तेच पाणी तुम्ही गरम करणार आहात आणि गाळून गाळून पिणार आहात. सो एक झालं जिरा वॉटर, एक झालं मेथी दाण्याचं वॉटर, तिसरं आहे धनेचं पाणी. रात्री धने भिजत ठेवायचे जसं आपण जिरं आणि मेथी दाण्याचं केलं आणि तेच पाणी सकाळी घ्यायचं. आणि चौथ्या दिवशी तुम्ही घेणार आहात लिंबू पाणी. हो, हे इतके इफेक्टिव्ह आहे. सकाळी अर्ध लिंबू तुम्ही पिळायचं कोमट पाण्यामध्ये, 1 चमचा मध घ्यायचं आणि ते पाणी प्यायचं सकाळी उठल्या उठल्या अनाशा पोटी, अगदी ब्रश करायच्या देखील आधी. हे सगळे इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत. सो वजन कमी करण्यासाठी आता महागड्या गोळ्या घ्यायची गरज नाहीये, महागड्या प्रोटीन पावडर घ्यायची गरज नाहीये, तर वजन कमी करण्याचं गुपित आपल्या स्वयंपाकघरामध्येच लपलेलं आहे. सो जिरं इतकं इफेक्टिव्ह आहे, जिरं हे जिरवतं. सो एक दिवस जिरं पाणी घ्यायचं. मेथी दाण्याचं पाणी देखील इतकं इफेक्टिव्ह असतं, त्यामुळे आपलं मेटाबॉलिझम वाढत असतं, तसेच शरीरातली साखर नियंत्रित राहायला देखील मदत होत असते, इन्शुलिनची लेवल व्यवस्थित राहत असते. धन्याचं पाणी असो, लेमन वॉटर असो, भरभरून व्हिटॅमिन सी असतं. आणि एक दिवस जिरं पाणी, एक दिवस मेथी दाण्याचं, एक दिवस धण्याचं आणि एक दिवस तुम्ही लिंबू पाणी घेणार आहात. मग परत तेच रिपीट करायचं. हे तुम्ही महिनाभर करायचंय, मोठा ग्लास भरून सकाळी पाणी प्यायचंय. सो यामुळे सकाळीच तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जाणार आहे, तुमची बॉडी डिटॉक्स होणार आहे आणि तुमची चरबी जळायची प्रोसेस ही सकाळीच सुरू होणार आहे. हा असा इफेक्टिव्ह आपला पहिला पॉईंट आहे. आपला दुसरा आणि खूप महत्त्वाचा पॉईंट, इथून पुढे एक महिनाभर जेव्हा तुमची ही डिटॉक्स ड्रिंक घेऊन होईल त्यानंतर तुम्ही किमान 25 ते 30 मिनिट व्यायाम करणार आहात. तर काही लोक म्हणतात मला जिमला जायला जमत नाही किंवा वॉकिंगला बाहेर जायला जमत नाही, पण तुम्ही घर बसल्या तरी व्यायाम करू शकता. आणि जर काही लोक जिमला जात असेल तर वेल अँड गुड, वॉकिंगला जात असेल तर कंटिन्यू ॲटलिस्ट 30 मिनिट तुम्ही जोरात वॉक केला पाहिजे, पूर्ण हात पाय हलवत असा वॉक केला पाहिजे नॉन स्टॉप 30 मिनिट्स. यामुळे सकाळीच तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस चालू होत असते. आणि वजन कमी करायचं तर एवढं तर आपण करू शकतो. आता फक्त वजन कमी करणं हे एकच ध्येय आपल्याला आयुष्यामध्ये ठेवायचं नाहीये. वजन कमी करायचं आहे आणि आयुष्यातल्या पुढच्या ध्येयांकडे देखील आपल्याला लक्ष द्यायचं आहेच ना. सो हा दुसरा पॉईंट तितकाच महत्त्वाचा आहे. तुम्ही घर बसल्या सूर्यनमस्कार करू शकता, घरातल्या घरामध्ये 30 मिनिट्स वॉक करू शकता, नक्कीच करू शकता.
तसेच मंडळी, घरच्या घरी करता येतील अशी 15 ते 20 मिनिटाचे मी व्हिडिओ देखील बनवलेले आहेत. म्हणजे अक्षरशः 15व्या मिनिटाला तुम्हाला घाम येईल इतके इफेक्टिव्ह व्यायामाचे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. सो ज्यांना जिमला जायला जमत नाही, वॉकिंगला जायला जमत नाही, ते हे घरगुती व्यायाम करून त्यांची फॅट बर्निंगची प्रोसेस वाढवू शकतात. इतके इफेक्टिव्ह असे हे व्यायाम आहेत. सो आपला फर्स्ट पॉईंट हाच होता की डिटॉक्स ड्रिंक घ्यायची आणि सेकंड पॉईंट म्हणजे आपण व्यायाम करायचा किंवा 30 मिनिट्स वॉक करायचा. आणि त्यासोबतच सकाळी लवकर उठून तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये जाणं देखील तितकंच गरजेचं असतं, कारण व्हिटॅमिन डी देखील आपल्याला आपली चरबी जाळण्यासाठी तितकंच महत्त्वाचं असतं. सो यामुळेच फक्त तुम्ही हे करून बघा आणि महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे 3 गोष्टींचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी ह्या 3 गोष्टींचं चॅलेंज स्वीकारणार आहे. आता आपला तिसरा आणि खूप महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सकाळचा नाश्ता. कित्येक लोकांना असा गैरसमज असतो की वजन कमी करायचं तर सकाळचा नाश्ता मी घेतच नाही, मी नाश्ता सकाळचं जेवण स्किप करतो. पण ही खूप मोठी चूक असते, कारण रात्रभर आपल्या शरीरामध्ये आपण काहीही आहार घेतलेला नसतो. सो सकाळचा नाश्ता खूप महत्त्वाचा असतो आणि जर तो स्किप केला तर दिवसभर आपल्याला क्रेविंग होत असते आणि म्हणूनच आपले फॅट्स वाढत असतात, आपली चरबी वाढत असते, आपलं वजन वाढत असतं. सो सकाळचा नाश्ता हा खूप महत्त्वाचा असतो वजन कमी करण्यासाठी. सो सकाळचा नाश्ता हा तुम्ही योग्य त्या वेळेवरती घेणं गरजेचं असतं. सो इथून पुढे एक महिनाभर तुमच्या नाश्त्याची एकच वेळ ठेवा. असं नाही की आज मी 9 वाजता केला, उद्या मी 11 वाजता करणार आहे, परवा 10 वाजता. सो एक वेळ फिक्स ठेवा. महिनाभराचं चॅलेंज आहे, फक्त तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो मंडळी, नाश्त्यामध्ये देखील low calories, high fibre, good fats आणि प्रोटीन असणं गरजेचं असतं. सकाळी उठल्या उठल्या घेतलं चहा बिस्किट, घेतलं आज फरसाण, अशा गोष्टी, कॉफी घेतली ते पण साखर टाकलेली, मग वजन कसं कमी होणार आहे? वजन कमी करायचं आहे तर सकाळी हेल्दी नाश्ता घ्या. तसेच सकाळच्या नाश्त्यामध्ये काय घेऊ शकता त्या आहारावरती, सकाळच्या नाश्त्यावरती देखील मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो सकाळच्या नाश्त्याची योग्य ती वेळ ठरवा, त्याच्यामध्ये चांगले फायबर असले पाहिजे, प्रोटीन असलं पाहिजे, गुड फॅट्स असले पाहिजे. आणि इथून पुढे आता जर तुम्ही ह्या 3 गोष्टी करणार आहात म्हणजे डिटॉक्स ड्रिंक घ्यायची, 30 मिनिटं वर्कआउट करायचा आणि नाश्ता हा मस्त चांगला क्वालिटी करायचा आणि योग्य त्या क्वांटिटीमध्ये करायचा. मग बघा, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डाएट सांगितलेलं नाहीये, तर योग्य असे सकाळचे 3 महत्त्वाचे पॉईंट सांगितलेले आहेत.
तर मंडळी, तुम्ही जर हे सकाळचे 3 नियमांचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. मग बघा, जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत तेच कपडे महिन्यानंतर तुम्हाला सैल होतील. आणि यासोबतच जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे आपल्या हातामध्ये आहे आणि त्यासाठी गरज आहे मनाची तयारी करण्याची. कारण जेव्हा आपलं मन ठरवतं ना तेव्हा आपलं शरीर ऐकत असतं आणि वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त त्यासाठी गरज असते जिद्दीची, कसोटीची, ठरवण्याची की हो मी करू शकतो, आणि गरज असते स्वतःवरती विश्वास ठेवण्याची. आणि सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, तसा स्वतःवर विश्वास ठेवा. कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. तर मंडळी, यासोबतच आता इथून पुढे महिनाभर गोड खाणं, तेलकट खाणं, मैद्याचे पदार्थ खाणं, बाहेरचं खाणं बंद करा. मी तुम्हाला घरातला आहार घ्यायला नको म्हणतेय का? तर अजिबात नाही. घरातलाच आहार घ्या, चांगल्या क्वालिटीचा, योग्य त्या क्वांटिटीने घ्या आणि मग बघा तुमचं वजन जादूच्या काठीसारखं कमी होईल. तसेच तुम्ही नॅचरल शुगर घ्या, म्हणजे सकाळी फ्रूट्स घ्या की त्याच्यामधून तुमच्या शरीरामध्ये नॅचरल साखर जाईल. पण चहा आणि कॉफीमध्ये दूध आणि साखर मिक्स करणं पूर्णपणे बंद करा. सकाळी उठल्या उठल्या अनाशापोटी चहा घेणं, कॉफी पिणं, त्यामुळेच आपले फॅट्स वाढत असतात, आपली चरबी वाढत असते. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, कारण ते देखील या सकाळच्या 3 चुका करत असतील आणि म्हणूनच त्यांचं वजन वाढत असेल. सो त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच मंडळी, कुठलेही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुठलेही उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं गरजेचं असतं. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.